Shree swami samarth. आज आपण पाहणार आहे श्री क्षेत्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ दर्शन. सोलापुराहून स्वामीजी स्वामी जे अक्कलकोटला आले ते शेवटपर्यंत तेथेच राहिले. अक्कलकोट हे मुख्यतः तालुक्याचे ठिकाण असून ते सोलापूर जिल्ह्यात आहे. सद सदर क्षेत्र हे महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर आहे. समर्थ भक्त हे ठिकाण पवित्र आणि प्रासादिक मानतात. हजारो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे स्वामी आजही तेथे आहेत अशी भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे. श्री वटवृक्ष मंदिर अक्कलकोटचा विकास मुख्यतः करून या मंदिराच्या व्यवस्थापनेने झाल्याचे दिसते. येथे एक भव्य स्वामी मंदिर आहे. त्यात मुख्यतः श्रीच्या पादुका, शिवलिंग, स्वामींच्या स्मृतिवस्तू, प्रवचन हॉल, छोटीशी निवास व्यवस्थाही आहे. या परिसरात प्रवेश करताच मन स्वामीचरणी गुंतून जाते. स्वामींनी अनेक लीला याच परिसरात केलेल्या आहेत. या परिसरात वटवृक्ष खाली छोट्या छोट्याशा मंदिरात स्वामींच्या पादुका आहेत. त्या कान लावल्यावर अनेक वाद्यांचे आवाज येतात असा भक्तांचा अनुभव आहे. स्वामींचा त्यांच्या जीवनकालात सर्वत्र वावर होता, पण जास्त येथे व चोळप्पाच्या मठात होता. अनेक सिद्ध पुरुष त्यावेळी व नंतरही या ठिकाणी येऊन गेल्याने हे पवित्र पावित्र्य वाढलेलेच आहे. वटवृक्ष मंदिरातही सकाळी अभिषेक, रुद्रपठण चालते. येथे अनेक जुने फोटो लावलेले आहेत. येथेच मारुती मंदिर व शिवपिंडी आहे. हे मंदिराचे परिसर आहे. येथे अनेक जुने फोटो लावलेले आहेत. येथे मारुती मंदिर व सर सातत्याने येथे भजन कीर्तनाची व अध्यात्मक प्रवचनाही चालत असते. त्रिकाल आरती होते. जवळच संस्थाचे ऑफिस आहे. भक्त द्रव्य रूपाने येथे सेवा अपूर्ण करू शकतात. सदर ट्रस्ट मार्फत येथे मंदिर लगत भक्त निवासची व्य निवासस्थानाची व्यवस्था आहे. तसेच गाणगापूर रस्त्याला अद्ययावत असे भक्त निवास पाच ते सहा इमारती स्वरूपात भक्तांच्या सेवेत हजर आहे. तेथे छोटेखानी उपहारगृह आहे. ते येथेच स्वामींचे कायमस्वरूपी संग्रहालय आहे. यात स्वामींच्या जीवन दर्शन घडवणारे फोटो व वस्तू आहेत. यातील काही फोटो अचंबित करतात. येथेही स्वामींची एक मूर्ती आहे. येथे पार्किंग व राहण्याची उत्तम अशी सोय आहे. अक्कलकोटचे स्वामी वटवृक्ष मंदिरात पोचल्यावर श्री स्वामी महाराजांची शांत मूर्ती पाहिल्या भान विसरल्यासारखे होते. माणसाने अहमभाव आप गढळून पळ पळतात पडतात. त्या आनंदाचे विश्लेषण करता येणे अशक्य असते, परंतु डोळ्यात आपोआप आनंदाश्रू तरळतात. ही कोणती शरणागती असे जिथे त्यांना राग, लोभ, मत्सर, मोह व मायेने ग्रासलेल्या मनुष्यांसही आनंद देते, कळत नाही. असे वाटते की जगात हेच एकमेव चरणद्वय आहेत जेथे डोके टेकवून आपले सुख दुःख पाप पुण्य सारे मनोगत मनोरथ सांगून टाकावे. बालहट्ट हट्ट धरावा, रुसावे फुगावे, लाड करून घ्यावे. स्वामी महाराजांकडे अशी कोणती जादू आहे ज्यामुळे शहरातून आलेली तरुणाई सुद्धा तासन तास पारायणाला बसतात. रांगेत गोंगाट करणारी बच्चे कंपनीही गाभाऱ्यात पोहोचल्यानंतर शांत होतात. खरंच स्वामी महाराजांनी अक्कलकोटला प्रकट होऊन आपल्या सर्वांचे आयुष्य उजळून टाकले असेच आहे. येथे असे सर्व काही तुम्हाला स्वामींविषयीची माहिती मिळणारे असे विविध चित्र व सुंदर अशा स्वामीजींचे चित्र तुम्हाला इथे पाहायला भेटतील, जे की आपण मंदिराच्या परिसरामधून बाहेर निघताच हे सर्व तुम्हाला पाहायला भेटेल. व यांचे वेगवेगळे मंत्र मंत्र उपचार केलेले सर्व काही हे तुम्हाला फोटोच्या स्वरूपात तुम्हाला येथे पाहायला भेटेल. स्वामी मंदिराच्या अगदी बाहेरच बरंच मोठा असा तुम्हाला तिथे मूर्ती व वेगवेगळे सर्व स्वामींचे वस्तू मिळणारे व वेगवेगळे मूर्ती, फोटो, त्यानंतर माळा हे सर्व तुम्हाला इथे भेटून जातील व अतिशय चांगल्या दरात व अतिशय उत्कृष्ट असे तुम्हाला इथे सर्व काही भेटून जाईल. तुम्ही जसे की इथे पाहू शकता, देवांचे सर्व सामान तुम्हाला इथे भेटून जाईल.
ते तुम्ही पाहू शकता Shree swami samarth यात्री निवास व अन्नक्षेत्र. येथे रोज बारा वाजल्यापासून तुम्हाला अन्नक्षेत्रामध्ये प्रसाद वाटप, सर्व पोटभर असे प्रसाद व अतिशय उत्कृष्ट असे चांगले प्रकारच्या तुम्हाला इथे श्री स्वामी समर्थांचे प्रसाद मिळून जाईल. हा इथे देणगी कक्ष आहे. तुम्ही स्वइच्छेने आपल्याला होईल इतकी देणगी येथे देऊ शकता व येथे मन परिसर देखील खूप जास्ती मनमोहणारा असा परिसर आहे व सर्व प्रकारचे सोय एकदम व्यवस्थित, अगदी व्यवस्थित केलेले आहेत. जसे की पार्किंगची सोय आहे व अन्नक्षेत्रासाठी तुम्ही रांग लावण्याची देखील इथं व्यवस्थित सर्व शिस्त अशी सोय केलेली आहे.
येथे अन्नक्षेत्रासाठी ही रांग असते व सध्या खूप लवकर असल्यामुळे ही रांग अगदी रिकामी अशी होती. अशा प्रकारे येथे अन्न क्षेत्र आहे. येथे तुम्हाला प्रसाद वाटप होऊन जाईल. जो पहिल्या पंगतीला असतो तेथे ताट व ग्लास हे सर्व तुम्हाला तुमच्या टेबलवरतीच भेटून जाईल. त्याच्यानंतरच्या पंगतीपासनं आपल्याला स्वतःचे ताट स्वतः घेऊन यावे लागेल व अशा प्रकारे हा अन्नक्षेत्र अतिशय सुंदर आणि चांगला आहे. त्याच्यानंतर येथे तुम्हाला खूप चांगली स्वामी समर्थांची मूर्ती देखील पाहायला भेटेल. दत्त महाराजांची मूर्ती, पालखी हे सर्व तुम्हाला इथे पाहायला भेटेल व श्री स्वामी समर्थांचा येथे स्मरण करून तुम्ही प्रसाद ग्रहण करू शकता. येथे तुम्ही पाहू शकता स्वामी समर्थांची आरती सुरू आहे. प्रसाद ग्रहण करण्याच्या आधी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करून त्यांची संपूर्ण व्यवस्थितपणे आरती करून व त्यांचे आशीर्वाद स्वरूपामध्ये आपण हा प्रसाद ग्रहण करू शकतो.